हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. भाद्रपद शुक्ल या दिवशी महिला हरतालिका तृतीया हे व्रत पाळतात. हे व्रत खूप कठीण असते. विवाहित महिलांसाठी हा एक विशेष सण असतो आणि महिला या दिवशी निर्जला व्रत पाळत असतात. विवाहित महिला त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तर अविवाहित महिला इच्छित वर मिळावा यासाठी भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या मातीच्या मूर्तीची पूजा करतात. यंदा सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आलेली आहे हरतालिका. आजच्या व्हिडिओमध्ये हरतालिका व्रताची संपूर्ण पूजा विधी, कोणते स्तोत्र, मंत्र, सेवा कोणत्या कराव्यात, तर या व्रताचं उद्यापन कसं करावं, दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी आपल्याला ही पूजा विधी जी आहे तर ती तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, पण शक्यतो सकाळी किंवा प्रदोष समय ही सेवा केली जाते. तुम्हाला पहाटे सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करून तुम्हाला आंघोळ वगैरे झाल्यानंतर सगळ्यात आधी देवपूजा करायची आहे. त्यानंतर देवघरासमोर किंवा देवघराच्या बाजूला तुम्ही जिथे पूजा मांडणी करणार आहात तर तिथे तुम्हाला ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि तिथे खाली तुम्हाला जमिनीवरती एक स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. तर पहा, महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी करत असतात. तर या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी केली होती आणि त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करत असतात. तर ही पूजा विधी कुमारिका मुली असतील, विवाहित स्त्रिया असतील तर त्या सर्वांनी करायची असते. एकदा का तुम्ही या व्रताला सुरुवात केली तर हे व्रत तुम्हाला मध्येच सोडता येत नाही. तर जमिनीवरती आपण स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे आणि त्यावरती एक चौरंग किंवा पाट तुम्हाला ठेवायचा आहे. त्यावरती पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंतरायचं आहे आणि हरतालिकेच्या दिवशी वाळूने शिवलिंग हे काढलं जातं. आता या वस्त्रावरती जर तुम्ही शिवलिंग काढलं तर खाली टाकलेलं वस्त्र खराब होऊ शकतं, मग त्यासाठी तुम्हाला अशा पाटाचा वापर तुम्ही करू शकता किंवा तुम्ही एखादं ताट घेऊ शकता आणि त्या ताटावरती तुम्हाला वाळूने शिवलिंग काढायचं आहे. ही पूजा विधी अगदी साधेपणाने केली जाते आणि जर तुमची इच्छा असेल, तुमच्याकडचे जर केळीचे खांब असतील तर त्या पूजेभोवती तुम्ही केळीचे खांब सुद्धा लावू शकता. सौभाग्य प्राप्ती, ऐश्वर्य, सुख समृद्धी यासाठी हरतालिकेचं व्रत हे केलं जातं. जन्मोजन्मी अखंड सौभाग्य असावं ही मागणी या व्रतात केली जाते. कुटुंबातील प्रत्येकाचा या व्रतावर विश्वास असून महिला आवर्जून हे व्रत करतात. या व्रताद्वारे सौभाग्याला मंगलमय मानणाऱ्या स्त्रिया मनोभावे श्रद्धेने विधिवत शिवपार्वतीचे पूजन करून आपल्या पतीसाठी सुदृढ निरामय शरीर आणि दीर्घायुष्य आणि अखंड सौभाग्यासाठी पूजा करतात. हे व्रताचरण केल्याने कुमारिका मुलींना मनासारखा जोडीदार मिळवता येतो आणि विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी हे व्रत करत असतात. तर या व्रतामध्ये शंभू महादेवाला श्रेष्ठ दर्जा देण्यात आला असून पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत आचरले होते. पूजेची सर्व मांडणी करून झाल्यानंतर पूजा करताना सर्व साहित्य जवळच आणून ठेवायचं आहे, म्हणजे तुम्हाला मध्येच उठावं लागणार नाही. हरतालिका व्रत करत असताना खास पत्री, पानं, फुलं लागतात आणि त्याची सोय आधीपासूनच करावी, म्हणजे धावपळ होणार नाही. तर या पूजेमध्ये बेलपत्र, पांढरी फुले, धोत्र्याचे फुले, दुर्वा, पांढऱ्या वस्त्र रंगाचे वस्त्र, देवीसाठी ओटी या सर्व साहित्य तुम्हाला लागत असतं. त्याशिवाय तुम्हाला पंचामृत, पाणी, हळदी कुंकू, अक्षदा, गंगाजल हे सर्व साहित्य तुम्हाला तुमच्या जवळ घ्यायचं आहे आणि पूजेची सुरुवात जी आहे तर ती अग्नीच्या साक्षीने करायची आहे. अग्नी प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला आचमन करायचं आहे. ओम कृष्णाय नमः, ओम माधवाय नमः, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम विष्णवे नमः असं पाच वेळेला तुम्हाला आचमन करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. तर बघा, प्रत्येक पूजेच्या वेळी तुम्ही तुम्ही संकल्प करायचा असतो. तुम्ही आधीपासून हे व्रत करत असाल तरी देखील, तुम्ही पहिल्यांदा व्रत करत असाल तरी देखील तुम्हाला प्रत्येक वर्षी या हरतालिकेच्या व्रत करत असताना संकल्प करायचा असतो. संकल्प केल्याशिवाय कोणतीही सेवा किंवा कार्य हे सिद्ध होत नाही. संकल्पामुळे तुमच्याकडनं ती सेवा निर्विघ्नपणे पार पडते, म्हणून संकल्प करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक पडीभर पाणी हातामध्ये घ्यायचं आहे. ओंजळीतून ते पाणी पडणार नाही अशी ओंजळ तुम्हाला पकडायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक फूल घालायचं आहे आणि हळदी कुंकू अक्षदा घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडलेले पाणी तुम्ही झाडांना टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण जे शिवलिंग तयार करतो तर ते वाळूचं तयार करत असतो. त्यासाठी वाळू तुम्हाला घ्यायची आहे. वाळू वाळू तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्ही गंगाजल टाकू शकता, गुलाबजल टाकू शकता, अत्तर देखील टाकू शकता. तर ही वाळू जी आहे तर ती वाहत्या पाण्यातली असेल तर उत्तमच आहे, किंवा तुम्ही जी वाळू जी आणलेली असेल तर ती आधी पाण्याने धुवून घ्यायची, जेणेकरून जीही काही त्या वाळूमध्ये घाण असेल तर ती निघून जाईल. आता प्रत्येक ठिकाणी शिवलिंग तयार करण्याची पद्धत जी आहे तर ती वेगवेगळी असते. तर एका घरामध्ये सासू सुना किंवा जावा राहत असतील तर त्या प्रत्येक जणी ज्या आहेत तर त्या वेगवेगळं शिवलिंग तयार करतात. तुमच्याकडे जशी प्रथा आहे ज्याप्रमाणे तुम्हाला शिवलिंग तयार करायचं आहे, एक जण शिवलिंग तयार करते आणि बाजूला बाकीच्या बसतात, किंवा तुमच्याकडे प्रत्येक जण आपापलं शिवलिंग तयार करत असेल तर तशाच प्रकारे तुम्हाला ती पूजा मांडणी करायची आहे. आमच्याकडे प्रत्येक जण वेगवेगळं शिवलिंग तयार करत नाहीत, तर एकच शिवलिंग तयार करून त्या शिवलिंगाची पूजाही केली जाते.
या व्रतामध्ये देवी पार्वतीने काय केलं होतं की नदीच्या काठावरती जाऊन तिने वाळूच्या साहाय्याने शिवलिंग तयार केलं आणि त्याची पूजा केली, म्हणून त्यांना इच्छित वरप्राप्ती झाली होती. आणि त्यामुळे आपल्या घरातील स्त्रिया असतील, मुली तर त्या प्रत्येकीने हे व्रत करावं. मुलींनी देखील हे व्रत सुरू केलं असेल तर मध्येच त्यांना हे व्रत सोडता येत नाही आणि त्यामुळे जर तुम्हाला हे व्रत पुढे सुरू ठेवता येणार असेल तरच तुम्ही या व्रताला सुरुवात करा, अन्यथा तुम्ही लग्नानंतर हे व्रत केलं तरीही चालेल. तर मधोमध तुम्हाला वाळूने शिवलिंग तयार करायचं आहे आणि बाजूला ज्या तुम्हाला तुम्हाला वाळू जी आहे तर त्याचा अर्थ काय तर ते सुद्धा तुम्हाला मी पुढे शेअर करणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पाटावरती किंवा ताटामध्ये सर्व पूजा मांडणी करायची आहे आणि ज्यांचा मासिक धर्म सुरू आहे किंवा ज्यांच्या घरामध्ये सूतक पडलेलं आहे तर त्यांना पूजा मांडणी करता येणार नाही, पण त्यांनी उपवास मात्र करायचा आहे. आणि सांगितल्याप्रमाणे एकदा तुम्ही या व्रताला सुरुवात केली तर आजन्म तुम्हाला हे व्रत करावं लागतं. जरी तुमचा मासिक धर्म सुरू असेल, मग त्या कुमारिका मुली असतील किंवा विवाहित स्त्रिया असतील तर त्या सर्वांनी उपवास करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे. तर पहा, हरतालिकेचा उपवास कसा करावा. हरतालिकेच्या उपवासाचे काही नियम आहेत. देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करून घेण्यासाठी हरतालिका हे व्रत केलं होतं, तर तेव्हा त्यांनी कंदमुळं खाऊन हे व्रत केलं होतं आणि त्यामुळे या दिवशी तुम्ही फलाहार घेऊ शकता, चहा कॉफी तुम्ही घेऊ शकता, लिंबू सरबत घेऊ शकता, फळांचे ज्यूस घेऊ शकता. पण या दिवशी तुम्हाला साबुदाण्याची खिचडी असेल किंवा भगर असेल तर ती चुकूनही अपवादात्मक सांगायचं झालं तर तुम्ही एखाद्या गंभीर आजाराने त्रस्त असाल तर अशा वेळेस तुम्ही गोळ्या घ्याव्या लागतात, तर अशा वेळेस तुम्हाला उपवास झेपत नसेल तर तेव्हा तुम्ही अन्न हे सेवन करायचं आहे. जीवापेक्षा काहीही महत्त्वाचं नाही. शिवाय गर्भवती महिला असतील किंवा बाळंतीण महिला असतील अशा सर्व महिलांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने उपवास करावा. पण हरतालिका व्रताच्या दिवशी तुम्ही अन्न सेवन करण्याऐवजी राजगिरा खाऊ शकता. पहा, राजगिऱ्याची भाकरी, राजगिऱ्याची दशमी असेल, राजगिऱ्याचा शिरा असेल तर हा उपवासाला तुम्ही खाऊ शकता. याशिवाय कंदमुळं जे असतात म्हणजे जी रताळी असतात, बटाटे असतात तर त्याचा सुद्धा शिरा हा खाल्ला जातो. त्यामुळे या काही वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला चूक तुमची भूक ही शमवू शकतात आणि म्हणजेच बाळासाठी जे अन्नाची गरज असते तर या पदार्थांमुळे भागवली जाऊ शकते. त्यामुळे तुम्ही नक्कीच हे पदार्थ सेवन करा. आता काही महिला म्हणतील की आम्ही एक वेळेला जेवण केलं तर चालेल का, तर असं चालणार नाही, कारण हरतालिका व्रत हे फलाहार घेऊन किंवा कंदमुळं खाऊन करावं लागतं. जर तुम्हाला उपवास झेपत नसेल तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही राजगिरा खाऊन हे व्रत करू शकता, हरकत नाही. अगदीच तुमच्या तब्येतीच्या कारणामुळे तुम्हाला एवढा निरंकार उपवास झेपत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे उपवास करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना वाळू वाळू भेटलेली नाही, बऱ्याच जणींच्या कमेंट असतात की आमच्याकडे वाळू नाही, मग आम्ही हे व्रत कसं करावं. तर पहा, अशाच प्रकारे तुम्ही रांगोळीने सुद्धा शिवलिंग तयार करू शकता. रांगोळी सुद्धा वाळूपासूनच तयार केली जाते. तर अशा प्रकारे तुम्हाला शिवलिंग रांगोळीने काढायचं आहे आणि सहा वाळू जे वाळुका जे आहेत तर त्या व्हिडिओमध्ये काढलेले आहेत. तर त्यानंतर तुम्हाला पूजेला सुरुवात करायची आहे.
महादेवांची पिंड तयार केली आणि त्या छोट्या छोट्या वाळुका ठेवलेल्या आहेत. तर त्याचा अर्थ तुम्हाला मी सांगते. आपल्या हाताच्या उजव्या साईडला जी वाळूक असते तिचा अर्थ म्हणजे गण-, गणपती आणि दुसरी डाव्या हाताची जी वाळूका असते ती म्हणजे दुर्गादेवी आणि तिसरी म्हणजे श्री हरी विष्णू आणि चौथी म्हणजे सूर्यदेव. तर अशा चारही कोपऱ्यांमध्ये चार वाळुका तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि महादेवांच्या शेजारी ज्या दोन वाळुका असतात तर त्याचा अर्थ जया आणि विजया, ज्या की आई भगवतीच्या म्हणजे देवी पार्वतीच्या दोन सख्या आहेत. आणि त्यानंतर पूजेला सुरुवात केली तर सगळ्यात आधी गणपतीच्या पूजनाने तुम्हाला सुरुवात करायची आहे आणि जी वाळुका गणपतीच्या स्वरूपामध्ये ठेवलेली होती आपण तर तिचं पूजन तुम्हाला करायचं आहे आणि त्यानंतर कुलदेवीचं पूजन करायचं आहे आणि त्यानंतर भगवान श्री हरी विष्णू, कारण जिथे श्री हरी विष्णूंची सेवा केली जाते तिथेच लक्ष्मीचं आगमन होत असतं आणि त्या घरातनं ती कधीच जात नाही, तिथे ती स्थिर राहते, अखंड राहते. आणि या ज्या दोन मधल्या वाळूक आहेत, ज्या जया आणि विजया, ज्या की आई भगवतीच्या मैत्रिणी आहेत, त्यांचंही पूजन तुम्हाला करून घ्यायचं आहे. बऱ्याच ठिकाणी जया विजया मूर्ती स्वरूपामध्ये आणल्या जातात किंवा त्यांचं पूजन केलं जातं आणि महादेवांची पिंड सुद्धा विकत आणतात आणि त्याची पूजा करत असतात. पण आमच्याकडे वाळूचं शिवलिंग बनवलं जातं. जया विजया विजया हे सुद्धा वाळूच्या स्वरूपात काढल्या जातात. प्रत्येकाची पद्धती वेगळी वेगळी असते आणि आपापल्या पद्धतीने आपण पूजा करायची असते. तर सगळ्यात आधी गणपतीची आणि त्यानंतर बाकीच्या देवतांची जया विजयाची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर महादेवांच्या पिंडीमध्येच देवी भगवतीचं स्थान आहे. तर जो सपाट भाग असतो ती म्हणजे आई भगवती म्हणजेच महादेवी आणि जे लिंग असतं तर ते म्हणजे महादेव, म्हणजे महादेवांच्या मध्येच देवी भगवती देवी पार्वती ही सामावलेली असते आणि म्हणून त्या लिंगाचं आपल्या देवी पार्वतीच्या स्वरूपाचं पूजन करायचं आहे. जर देवी पार्वतीचं आवाहन करायचं असेल तर कुमारिका मुली देखील अगदी लहानपणापासून हे व्रत आणि सौभाग्यवती स्त्रिया आपल्याला अखंड सौभाग्य लाभावं म्हणून हे व्रत करतात. आता देवी पार्वतीचे पूजन करत असताना तिचं आवाहन तुम्हाला करायचं आहे, प्रार्थना करायची आहे की हे देवी पार्वती, मी तुझं हरतालिकेचं व्रत अगदी मनोभावे करत आहे, मला अखंड सौभाग्य लाभू दे, तुझ्या कृपेने माझ्या घरामध्ये सुख समृद्धी नांदू दे. खूप ठिकाणी पांढऱ्या रंगाचे सौभाग्य अलंकाराचे वस्त्र बनवले जातात, पण आजच्या धावपळीच्या युगामध्ये एवढे सगळे वस्त्र बनवून त्याला रंगवणे शक्य नाही. तर म्हणून आपल्याला देवीची ओटी रेडीमेड आपण आणायची आहे. फक्त पांढऱ्या रंगाचे वस्त्र त्याला रंगून देवी पार्वतीला अर्पण करते आणि बेलपत्र देखील आवर्जून अर्पण करते. आता त्यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी महादेवांच्या पूजेला सुरुवात करायची आहे. पाण्याने पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर महादेवांना भस्म अर्पण करायचं आहे. पांढऱ्या रंगाचे वस्त्र अर्पण करायचं आहे, जानवं तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि जे बेलपत्र तुम्ही घेतलेलं आहे तर ते नमः शिवाय या मंत्राचा जप किंवा शिवा अष्टोत्तर नामावलीचा उच्चार करत हे बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर पत्री अर्पण केली जातात. बऱ्याच ठिकाणी सोळा पत्री असतात आणि ही अर्पण केली जातात, तर असं करू नका, एक एक पान अर्पण केलं तरीही चालतं, पण जी पाच महत्वाची पानं वाहिली जातात त्या पानांचं नाव मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जे पान असतं ते म्हणजे आंब्याचं, त्यानंतर आवळ्याचं, अशोकाचं, सीताफळ आणि चिकू या झाडाची जर पानं तुम्हाला मिळाली तर ती तुम्हाला महादेवांवरती अर्पण करायची आहेत. आणि त्यानंतर आपल्याला पूजेसमोर दोन विड्याची जोड पानं ठेवायची आहेत आणि त्यावरती पाच फळं ठेवायची आहेत.
ज्यामध्ये सुपारी, हळकुंड, खारीक, बदाम आणि खोबरं जे असतं तर ते ठेवायचं असतं आणि त्यावरती एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. पहिला विडा जो आहे तर तो गणपतीसाठी, दुसरा विडा जो आहे तर तो शिवपार्वतीसाठी. अशा प्रकारे या पूजेमध्ये दोन विडे ठेवले जातात आणि बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारचे पाच विडे सुद्धा ठेवले जातात. आता तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीनुसार तुम्हाला ते विडे ठेवायचे आहेत आणि त्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये जर एकत्र पूजा केली जात असेल म्हणजेच एकच शिवलिंग तयार करून सगळ्या घरातील विवाहित महिला त्या शिवलिंगाची पूजा करत असतील तर तिथे दोनच विडे तुम्हाला ठेवायचे आहेत. आणि जर तुम्ही प्रत्येकीने वेगवेगळी पूजा मांडणी केलेली असेल तर अशा वेळेस विडे देखील प्रत्येकीचे वेगवेगळे तुम्हाला त्या पूजा मांडणीमध्ये ठेवायचे असतात. आता ते विड्याचं तुम्हाला नंतर काय करायचं हे मी पुढे शेअर करणार आहे. त्यानंतर देवी पार्वतीचे म्हणजेच आई भगवतीची तुम्हाला खणा नारळाने ओटी भरायची आहे. ओटीचं साहित्य बाजारामध्ये मिळतं, तर त्याखाली एखादं ब्लाऊज पीस तुम्हाला ठेवायचं आहे. ओटीचं साहित्य तुम्हाला त्यावरती ठेवायचं आहे. नारळाची शेंडी देवीकडे तुम्हाला करायची आहे आणि त्यावरती अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि फळाचा नैवेद्य त्या पूजेमध्ये ठेवला जातो. तर जीही कंदमुळे देवी पार्वतीने खाल्ली होती तर ती नैवेद्यामध्ये तुम्हाला अर्पण करायची आहे. याशिवाय पंचामृत, दूध वगैरे तुम्ही याची पूजा मांडणीमध्ये ठेवू शकता. त्यानंतर निरांजन पेटवायचं आहे. देवीवरती मूर्तीवरती प्रकाश पडेल अशा पद्धतीने उदबत्ती, निरांजन, कापूर आरती ओवाळायची आहे आणि डाव्या हाताने घंटानाद करायचा आहे. श्री हरतालिका व्रत कथा वाचावी आणि आणि त्याचा इतरांना सुद्धा लाभ घेऊ द्यावा. आरती म्हणावी. आरतीमध्ये तुम्ही गणपतीची, महादेवांची आणि हरतालिकेची आरती म्हणावी. हरतालिकेची आरती तुम्हाला वरती गुगलवरती तुम्ही सर्च करू शकता, तिथे तुम्हाला मिळून जाईल. आता या दिवशी सर्व महिलांनी, कुमारिका स्त्रियांनी उपवास करावा. शक्य असल्यास पाणी सुद्धा पिऊ नये, पण इतका निर्जळी उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही फलाहार घेऊ शकता. रात्री जागरण करावे. पूजेनंतर देवी पार्वतीच्या नावाने एका सुवासनीची खरा खणा नारळाने ओटी भरावी. दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे आणि हा उपवास जो आहे तर तो दुसऱ्या दिवशी हरतालिका व्रताची उत्तर पूजा केल्यानंतरच तुम्हाला तो सोडायचा आहे. आता मग मनात प्रश्न येऊ शकतो की हरतालिका व्रताची उत्तर पूजा जी आहे तर ती नेमकी कधी करायची? तर पहा, हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी श्री गणेशाची स्थापना आपल्या घरामध्ये होत असते. दहा दिवसांसाठी मग या हरतालिका व्रताची जी उत्तर पूजा आहे तर ती त्याआधी करायची आहे का त्यानंतर करायची आहे, हा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनामध्ये येऊ शकतो. तर पहा, तुमच्या घरामध्ये जशी प्रथा आहे तर आमच्या घरातील प्रथा सांगायचं झालं तर आमच्याकडे सकाळी उत्तरपूजा करून घेतली जाते आणि त्यानंतर श्री गणेशाची स्थापना घरामध्ये केली जाते. पण त्याआधी दोन कानोले जे असतात तर ते साखर घालून तुम्हाला त्याचा नैवेद्य महादेवांना अर्पण करायचा असतो आणि त्यानंतर मग तुम्ही त्या त्या पूजेची उत्तर पूजा जी आहे तर ती करू शकता. बऱ्याचशा घरांमध्ये ज्यावेळेस गणपती घरामध्ये येतात त्यांची विधिवत स्थापना करून मग या पूजेची उत्तर पूजा केली जाते. म्हणजे जोही घरामध्ये नैवेद्य तयार होतो तर त्याने तो नैवेद्य जो आहे तर तो आधी महादेवांना आणि नंतर गणपतींना अर्पण केला जातो. आता तुम्हाला या पूजेची उत्तर पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही तुमच्या घरात कोणालाही विचारू शकता आणि त्यानुसार तुम्ही या पूजेची उत्तर पूजा करायची आहे. आता दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करेपर्यंत या पूजेमध्ये लावलेला जो दिवा आहे तर तो सुरूच राहिला पाहिजे आणि त्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. ओटीचं साहित्य जे आहे तर ते तुम्ही स्वतः वापरायचं आहे.
जी पण फळं आपण यामध्ये ठेवलेली आहेत तर ती खाऊन तुम्हाला घ्यायची आहेत. घराबाहेरील व्यक्तीला तुम्हाला फळं खायला द्यायचे नाहीत. घरातील स्त्रियांनी ही फळं खायची आहेत किंवा नवरा बायकोनी दोघांनी मिळून खाल्ली तरीही चालतील. जी पत्री आपण महादेवांना अर्पण केलेली आहे तर ती पत्री तुम्हाला गोळा करायची आहे आणि पाण्यात प्रवाहित करायची आहे. बरेच जण पाण्यामध्ये विसर्जित करतात आणि त्यामुळे पाण्यामध्ये प्रदूषण होऊ शकतं. त्याऐवजी तुम्ही जेही साहित्य या पूजेमध्ये वापरलेलं आहे, जसं की आंब्याच्या पानांच्या ढाळ्या असतील किंवा केळीचे खांब लावलेले असतील तर ते सर्व साहित्य या पूजेमध्ये अर्पण केलेलं किंवा बेलपत्र असतील, झाडाच्या पत्री असतील तर त्या सर्व तुम्हाला एकत्र करायच्या आहेत. आणि आता या सर्व पत्री फुलं अर्पण केलेली आहेत तर ती फुलं, वस्त्र, सर्व साहित्य तुम्ही एक भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते साहित्य एखाद्या झाडाच्या मुळाशी खड्डा काढून त्यामध्ये दाबून टाकायचं आहे. आणि ज्या वाळूच्या साहाय्याने आपण महादेव तयार केलेला आहे म्हणजे शिवलिंग तयार केलेलं आहे तर त्या शिवलिंगाची आपण पूजा केलेली आहे. त्यामुळे याचं विसर्जन करत असताना विचारपूर्वक करावं, कुठेही तुम्हाला ते टाकून द्यायचं नाही, जेणेकरून त्या व्रताची फलश्रुती आपल्याला मिळणार नाही, उलट दोषच मागे लागतील. तर ती जी वाळू आहे तर ती सर्व आपल्याला गोळा करायची आहे आणि गोळा केल्यानंतर त्या वाळूमध्ये तुम्हाला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ही वाळू तुम्हाला एखाद्या कुंडीमध्ये म्हणा किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे. दिवसभर उपवास केल्यानंतर दुसऱ्या दिवशी श्री गणेशाची ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये स्थापना होईल त्यानंतर जो नैवेद्य बाप्पांना अर्पण करणार आहोत तर तो अर्पण केल्यानंतर आपल्याला हरतालिका व्रताचा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. घरातील मुली असतील किंवा विवाहित स्त्रिया असतील, एकदा तुम्ही या व्रताला सुरुवात केली की आजन्म तुम्हाला हे व्रत करावं लागतं. घरामध्ये काही अडचणी आली आकस्मिक तर अशा वेळेस तुम्ही हा उपवास मात्र करायचा आहे. पूजाविधी पूजाविधी तुम्ही नाही केली तरीही चालेल. हरतालिकेचं व्रत करणाऱ्या सर्व महिलांनी या दिवशी मन शांत ठेवा, चिडचिड करू नका, कोणालाही अपमानास्पद वागणूक देऊ नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी झाडांची पत्री तुम्हाला पूजेसाठी लागणार आहे तर ती तुम्हाला आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहे. हरतालिकेच्या दिवशी बेलपत्र असतील किंवा झाडाची पानं असतील तर ती तोडली जात नाहीत. पूजेची सर्व तयारी तुम्ही आदल्या दिवशी केली तर पूजा तुम्हाला शांत चित्ताने करता येईल. चिडचिड करून किंवा घरातील व्यक्तींवरती रागराग करून तुम्ही ही पूजाविधी केली तर या व्रताचं संपूर्ण फळ हे तुम्हाला मिळणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी हे व्रत तुम्ही करणार आहात तर त्यामुळे पतीसोबत या दिवशी वादविवाद, भांडण, कलह करू नये. जर तुम्ही पहिल्यांदाच हे व्रत करत असाल तर अशा वेळेस तुम्हाला व्रताच्या आदल्या दिवशी पण काही नियम पाळायचे आहेत. जर तुम्ही मांसाहार करत असाल तर आदल्या दिवशी तुम्हाला मांसाहार टाळायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एकच अन्न घ्यायचं नाही, जसं की जास्त मसालेदार पदार्थ किंवा तामसिक अन्न पदार्थ या दिवशी तुम्हाला टाळायचे आहेत, जेणेकरून दुसऱ्या दिवशी हरतालिकेचं व्रत तुम्ही शांत चित्ताने करू शकता. कारण हे सर्व मसालेदार पदार्थ तुमचं मन जे आहे तर ते विचलित करू शकतात आणि म्हणून या गोष्टींची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि तसंही मांसाहार करून तुम्ही दुसऱ्या दिवशी व्रत करणार असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे.
तर या काही नियमांचं पालन तुम्हाला हरतालिकेचं व्रत करत असताना करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी तर आपण श्री गणेशांची स्थापना करणार आहोत. तर दाही दिवस आपल्याला घरामध्ये कुठल्याही प्रकारचा मांसाहार मांसाहार किंवा मद्यप्राशन केलं जात नाही. तर चला, झालेली सेवा ही मी महादेवांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच माझ्या व्हिडिओचा एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.